रामानंदनगर तालुका पलूस येथील ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सतिश खाडे आणि ग्रामपंचायत शिपाई बाळू जमाल नदाफ यांचा सोमवार 19 फेब्रुवारी रोजी बांबवडे फाटा येथे छोटा हत्ती आणि मोटरसायकल यांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला होता. त्याचवेळी ग्रामसेवक सतीश गोविंदराव खाडे यांचे सोमवारी निधन झाले. त्यांच्यासोबत मागे बसलेला ग्रामपंचायत शिपाई बाळू नदाफ यांच्याही डोक्याला व हातापायाला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना उपचाराकरता भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. उपचार सुरू असताना 2 दिवसांनी त्यांचे निधन झाले. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. कर्नाटकहून रोजगाराच्या शोधात जमाल नदाफ यांचे कुटुंब रामानंद नगर येथे आले होते. ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून कामाला लागल्यानंतर कशीबशी त्यांची गुजरण होत होती. भाऊ रावसाहेब आणि लाला नदाफ हे ड्रायव्हर म्हणून कामाला जातात. अचानक झालेल्या अपघातात बाळू नदाफ यांचा मृत्यू झाल्याने पुन्हा त्यांच्या घरावर मोठे अरिष्ट आले आहे. रामानंदनगर ग्रामपंचायतमध्ये त्यांनी चांगली सेवा केली होती. रामानंदनगर ग्रामपंचायतीच्या सरपंच सुमय्या कोल्हापुरे यावेळी बोलताना म्हणाले की, आमच्या ग्रामपंचायतचा शिपाई बाळू नदाफ आणि ग्रामसेवक सतिश खाडे यांच्या अपघाती निधनाने गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या कुटुंबियांना ग्रामपंचायतीच्या वतीने लागेल ती मदत करणार आहे. बाळू नदाफला श्रद्धांजली म्हणून गावातील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली होती.
नमस्कार, मी सौ सुमय्या जहांगीर कोल्हापुरे, सरपंच, ग्रामपंचायत रामानंदनगर. 19 फेब्रुवारी 2024 शिवजयंती दिवशी आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक श्री सतिश खाडे आणि आमच्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी श्री बाळू नदाफ या दोघांचं अपघातामध्ये दुःखद निधन झालं. त्या दोघांच्याही जाण्यानं गावावरती अतिशय मोठी शोककळा पसरली आहे. गावातील सगळे नागरिक हळहळत आहेत आणि आमच्या ग्रामपंचायतीतला देखील हा खूप मोठा धक्का आहे आणि त्या दोघांनाही त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल आणि दोघांच्याही कुटुंबियांना हे दुःख पेलण्याची ताकद ईश्वर देवो हीच प्रार्थना असेल. तसेच ग्रामसेवकांचं गाव हे बीड जिल्ह्यातील आहे. त्यांचे कुटुंबीय तिकडे गेलेले आहेत, परंतु बाळू नदाफ हे जे आहेत हे आमच्या ग्रामपंचायतीचे अतिशय जुने, अगदी विश्वासू कर्मचारी होते आणि खरं तर यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती अतिशय मोठा जीवघेणा प्रसंग ओढवलेला आहे आणि त्यामुळं ग्रामपंचायतीकडून जर काही त्यांना आपल्याला शासकीय लाभ देता येत असेल तर मी तो नक्की देण्याचा प्रयत्न करेन आणि ग्रामपंचायतीकडून त्यांना जी काही मदत करता येईल ती नक्की करेन आणि ईश्वर त्यांच्या दोघांनाही त्यांच्या आत्म्याला शांती देवो एवढंच सांगते. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.